1952ला उत्तर मुंबईतून उभे राहिले आणि उत्तर मुंबईतून उभे राहिल्याच्या नंतर बाबासाहेबाच्या विरुद्ध तुम्ही काँग्रेसचा उमेदवार उभा केला आणि काँग्रेसचा उमेदवार उभा करून त्या ठिकाणी बाबासाहेबाचा पराभव केला. ज्या बाबासाहेबांनी घटना लिहिली, त्या बाबासाहेबाबद्दल जर तुम्हाला आदर होता, तर बाबासाहेबाला तुम्ही लोकसभेमध्ये येण्यापासून का रोखलं? 1954 साली बाबासाहेब भंडाऱ्यामधून उभे राहिले आणि बाबासाहेब जेव्हा उभे राहिले तेव्हा बाबासाहेबाच्या विरोधात नारायण सदोबा नावाचा त्यांचा पीए, हे आम्हाला सांगतात की आम्ही पक्ष फोडले, यांनी बाबासाहेबाच्या पीएला फोडलं आणि बाबासाहेबाच्या पीएला त्यांच्या विरुद्ध निवडणुकीला काँग्रेसचं तिकीट देऊन उभं केलं आणि त्या ठिकाणी बाबासाहेबाचा पराभव केला. मला असं वाटतं की बाबासाहेबाबद्दल जर यांना एवढी आत्मीयता होती, तर यांनी या बाबासाहेबांना दुसऱ्यांदा या ठिकाणी का रोखलं?